सत्यशोधक महाराष्ट्र न्यूज, सर्वसामान्यांच्या हक्कासाठी, न्यायासाठी.
शोच्या उद्घाटन प्रसंगी उपस्थित आपल्या तालुक्याचे माजी सभापती, खंडाळा सहकारी साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन राजेंद्र अण्णा तांबे, माजी उपसरपंच विद्यमान सदस्य प्रकाश बापू परकंदे, या ठिकाणी तंटामुक्तीचे अध्यक्ष दादा बदे, राहुल बदे, दादासाहेब बोर्रे, विकास बदे आणि सत्यशोधकच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने शिरोळमध्ये चळवळ करणाऱ्या आमच्या भगिनी उज्ज्वलाताई तांबे, नामदेवराव किरण मोरे यांच्या माध्यमातून खरं अण्णांपाशी माझ्यापाशी प्रस्ताव आला की आम्हाला शाळेच्या विद्यार्थ्यांना, लहान मुलांना, मुलींना खऱ्या अर्थानं हा सत्यशोधक सिनेमा दाखवायचा आहे. आणि खऱ्या सावित्रीबाईंना किती त्रास झाला, किती हाल अपेक्षा त्यांनी सहन करून मागं हटल्या नाहीत. लहान मुलींना, प्राथमिक शाळेच्या मुलींना आज या ठिकाणी घेऊन येणारे त्यांच्या सर्व टीचर्स या ठिकाणी उपलब्ध आहेत. त्यांनाही त्याच पद्धतीने त्यांच्या शालेय शिक्षणमध्ये, जीवनामध्ये अशाच हाल अपेक्षा काढूनच शिक्षण पूर्ण करून आज त्या या ठिकाणी एक उच्च शिक्षक शिक्षिका म्हणून आज या मुलींना शिक्षण देण्याचं काम करत आहे. म्हणजे खऱ्या अर्थानं सावित्रीबाई फुले असतील, ज्योतिबा फुले असतील, महात्मा ज्योतिबा फुले असतील, यांनी ह्या जीवनात प्रेरणा देऊन जे लोकांना घडवण्याचं काम केलं, शिक्षणाचं जनक म्हणून त्यांच्याकडे पाहिलं गेलं आणि त्या माध्यमातून हा सिनेमा आज या ठिकाणी प्रदर्शित झालेला. मला वाटतं 8 ते 10 दिवसापूर्वी या थिएटरवर सिनेमा प्रदर्शित झालेला आहे. खरं तर थिएटरच्या मालकांनी सुद्धा आपल्याला कालीशेठ खान यांनी फार मोठं सहकार्य केलेलं आहे की अल्पदरात हा सिनेमा मी दाखवायचा प्रयत्न करतो, परंतु जो येणारा खर्च आहे तेवढा तरी मला मिळाला तरी मी त्यातून समाधानी असेल, का तर लहान मुलांना आमच्या खऱ्या अर्थानं हा सिनेमा पाहायला मिळणार आहे. आणि मी ह्या लहान मुलींना आवर्जून सांगेल की बारकाईने सिनेमा पहा, थोडंफार ज्ञान आहे म्हणून सांगतो की ज्या सावित्रीमाईंनी आपल्याला तुम्हाला ज्या शिक्षक स्त्री शिक्षणाचे जनक होत असताना की लहानपणापासून महात्मा ज्योतिबा फुलेंनी त्यांना शिक्षण देण्याची सुरुवात केली आणि खऱ्या अर्थानं महिलांना शिकवण्याचं काम त्यांच्या माध्यमातून झालं आणि त्या टायमाला त्यांच्यावर एवढे अत्याचार झाले, इतके त्यांना लोकांनी त्रास दिला, इष्टाफेक, शेणफेक, म्हणजे अशा पद्धतीचं वागणूक देऊन सुद्धा मागं हटल्या नाहीत. त्यामुळं आज तुम्ही या उभ्या असताना आमच्या माता भगिनी सक्षम आहेत आणि तुम्हाला पुढे भविष्यात ह्या देशाचं काहीतरी भविष्य तुमच्यात पाहिलं जात आहे, म्हणून तुम्हाला घडण्याचा प्रयत्न हे सत्यशोधक सिनेमाच्या माध्यमातून करणार आहे. परंतु पिक्चर पाहिला तर सोडून देऊ नका, ते आपल्या डोक्यामध्ये घ्या आणि त्या पद्धतीने आपल्याला पुढची वाटचाल करायची, एवढंच उद्दिष्ट तुम्ही सर्व या विद्यार्थिनींनी डोक्यात घ्यावं, एवढंच या सिनेमाच्या निमित्तानं बोलतो. आणि पुन्हा एकदा खऱ्या अर्थानं आमच्या या बालमैत्रिणींना घेऊन येणारे त्यांचा शिक्षक स्टाफ असेल आणि आमच्या सत्यशोधकचे जे शिरवळमध्ये काम करणाऱ्या उज्ज्वलाताई असतील, नामदेवराव असतील, किरणराव असतील, यांना मनापासून या माध्यमातून सत्यशोधकची चळवळ तुमच्या माध्यमातून अशीच पुढं चालू राहावी ह्या उद्देशाने तुम्हाला मनपूर्वक अशा शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी माझे मनोगत थांबवतो. धन्यवाद.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सत्यशोधक महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.